श्री स्वामी समर्थ. मी सारिका राजगुरू, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज तयार करीत आहे थालीपीठाची भाजणी. तर मी भाजणी कशी करीत आहे ते तुम्हाला दाखवणार. तर मी घेतलेला आहे तांदूळ 1 ग्लास, गहू 1 ग्लास, ज्वारी 1 ग्लास, नाचणी 1 ग्लास, बाजरी 1 ग्लास आणि अर्धा ग्लास हरभरा डाळ, अर्धा ग्लास मूग डाळ, अर्धा ग्लास उडीद डाळ, 2 चमचे ओवा, 2 चमचे जिरी आणि त्याच्या 4 चमचे धने. तर चला आपण हे सर्व पदार्थ भाजून घेऊया. कढई गॅसवर ठेवू, कढई गरम करू. कढई गरम झालेली आहे, तर आपण ज्वारी टाकून घेऊया. ज्वारी आपली खमंग भाजली आणि ह्या लाह्या सुरुवात व्हायला लागली, तर समजायचं की आपली ज्वारी चांगली भाजली. गॅस बंद करू आणि ज्वारी काढून घेऊया. आता तांदूळ टाकूया 1 ग्लास. थोडासा मीडियम गॅसवर तांदूळ भाजून घेऊया. आपले तांदूळ पण तांबूस कलरवर भाजून झाले. आता याला आपण काढून घेऊया. आता आपण बाजरी टाकूया. बाजरी पण खमंग होतोपर्यंत भाजून घेऊ. बाजरी आपली तडतड उडायला सुरुवात झाली तर समजायची की बाजरी आपली भाजली, लाह्या व्हायला लागलेल्या आहे त्याच्या. तर आता हे काढून घेऊया. आता टाकून घेऊया नाचणी. नाचणी पण आपली खरपूस भाजून झाली, तर आता नाचणी काढून घेऊया. आता गहू टाकूया. गहू सुद्धा आपले तडतड वाजायला सुरुवात झाली, तर आपण आता काढून घेऊया. आता टाकूया मूग डाळ. उडदाच्या डाळीचा कलर तांबूस व्हायला सुरुवात झाली. डाळ भाजलेली आहे, तर आता काढून घेऊया.
आता टाकू मूग डाळ. मूग डाळ सुद्धा खमंग भाजलेला आहे, तर हे काढून घेऊया. आता हरभरा डाळ. हरभरा डाळ भाजून झालेली आहे, तर आता हे सुद्धा काढून घेऊया. वास तर खूप खमंग सुटला, मस्त. आता धने टाकून घेऊया. धने सुद्धा आपले खरपूस भाजून झाले, काढून घेऊया. आता जिरे टाकूया. भाजणीचा वास घरभर पसरला. खूप छान भाजणी झालेली. तुम्ही नक्की घरी एकदा ट्राय करा. जिरे सुद्धा आपले भाजून झाले. जिरे, धने आणि ओवा हे नेहमी मंद आचेवरच भाजून घ्यायचे. काढून घेऊया. आता ओवा, ओवा पण खमंग भाजला, आता काढून घेऊया. आयत्या वेळेला ही भाजणी करून ठेवली की घरी थालीपीठ करायला अगदी सोयीचं पडतं. ही भाजणी थंड झाल्यावर आपण गिरणीतून दळून आणणार आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे थालीपीठ. तर ही आपली भाजणी आता तयार झाली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला? आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. बाय.